मागे जायला लागते जास्त.
मी एक मुलगी असूनसुद्धा माझे जीवन एकटी कसे जगते तुम्ही बघू शकता. तर नमस्कार मंडळी, राधे राधे सर्वांना, जय श्री कृष्णा. पुन्हा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांच्या मनापासून स्वागत करीत आहे मी. तर तुम्ही बघू शकता की मी दुसऱ्यांची मदत घेऊन दुसऱ्यांना थोडेफार इथे पैसे देऊन कशी मी माझे काम वगैरे करून घेते त्यांच्याकडून आणि मी पण तिथं हेल्प करू लागते. कारण हा आहे माझा छोटासा घर आणि पाण्यामुळे खूप असा गरत वगैरे होता, खूप पाणी आल्यानंतर असे खूप परेशानी होत होती. त्याच्यामुळे मी विचार केला की पूर्ण घरावर एक कागदच टाकूया, म्हणजेच पाल, छोटीशी पॉलिथीन. आणि मी इथे दुसऱ्यांच्या मदतीने आपल्या पूर्ण घरावर पाल वगैरे टाकत आहे. आणि पाल वगैरे टाकल्यानंतर माझा घर एकही नाही गळला आणि खूप मला राहायला एक असं चांगलं मिळालं.
झाला पाणी सुरू.
आणि हे सगळे करत असताना मी खूप अशी ओली झाली होती, कारण त्या दिवशी खूप असा पाणी आला होता. आणि घरावरच्या सगळ्या कवेलू वगैरे आम्ही साईडला केला होती हा कागद वगैरे टाकण्यासाठी. तर कसं आम्ही साईडला गेले असते पाणी आल्यामुळे तर घर पूर्ण गळला असता आणि जास्तच गळला असता, कारण कवेलू साईडला करून झाल्या होत्या. म्हणून आम्ही इथे मस्त असे ओले होत पूर्ण कागद वगैरे टाकला, संपूर्ण पाणी येऊन गेला. तरी पण मी इथे शेवटपर्यंत कागद टाकत राहिले, कारण घर नाही गळलं पाहिजे, कारण राहायला वगैरे चांगलं जमलं पाहिजे त्यासाठी. आणि मग मी मस्त अशी ओली वगैरे झाली आणि सायंकाळपर्यंत खूप अशी माझी तब्येत खराब झाली आणि मला एक दीड हप्त्यापर्यंत सतत औषध वगैरे करायला लागली आणि डॉक्टरकर वगैरे. तर तुम्ही याचे सर्व शॉर्ट व्हिडिओ माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता की की मी कशी मेहनत घेतलेली आहे आणि कसे जगते एकटी. तर
खाली मस्त.
तर बघू शकता मंडळी, माझा इथं सर्व कागद वगैरे टाकून झालेला होता आणि पावसानं मी खूप भिजलेली होती. आता मी फक्त या रश्श्या बांधणं बाकी होत्या, त्याच बांधत आहे इथं टेबलवर उभी होऊन, कारण इथं सीडी वगैरेचा काम नव्हता. आणि माझ्या लॉंग व्हिडिओवरती असे कमेंट आले होते की तुम्ही एकटे नाही आहात, खोटे बोलता, कारण तुमचे व्हिडिओ कोण काढते. मी व्हिडिओ काढते याचा अर्थ अशी नाही की मी एकटी नाही आहे म्हणून. माझ्या घराजवळचे छोटे छोटे मुलं आहेत ते सगळे इथं माझे व्हिडिओ वगैरे काढायला मदत करतात, कारण त्यांना थोडासा मोबाईल वगैरे बघायला दिल्यानंतर बघू शकता की ते व्हिडिओ काढतात. आणि मी तिकडे माझ्या शूट करायला सांगितलं तर हे इथं छोटीशी मुलगी आपली मेहंदी, आपल्या हाताची राखी, तिला खूप मस्त वाटते व्हिडिओ वगैरे बनवायला.
तर ते माझे व्हिडिओ न काढता ते आपले स्वतःचे व्हिडिओ दाखवत होती, म्हणजेच आपली राखी वगैरे दाखवत होती. आणि तिने मस्त मेहंदी लावली होती छानशी पंधरा ऑगस्टला, तेव्हाच ते मेहंदी अजूनही नाही निघाली म्हणून ते मस्त अशी दाखवत होती. तुम्ही बघू शकता असे कारनामे आहे त्यांचे. तर ते माझ्या सूट करायच्या तर ते आपला पण सूट करतात. केव्हा केव्हा मी असे कोणती चांगला सूट करायला सांगते तर मला वाटते की हे सूट करत आहेत आणि त्या मस्त इकड तिकडचे व्हिडिओ घेत राहतात. तुम्ही माझ्या बॉसच्या व्हिडिओमध्ये बघू शकता. आता तरी बघा, मी इथे त्यांना सांगितले की चांगल्याना माझा व्हिडिओ शूट कर, तर ते इकड तिकडचे दाखवत होती. इथे मी रस्सी वगैरे बांधत आहे हे तिला शूट करायला सांगितलं ते तरी आपला हात दाखवत होती. बघू शकता तिचे कारनामे. तर फायनली इथं माझं सर्व काम फिनिश झालेलं आहे, म्हणजेच कागद वगैरे टाकून झालेलं आहे आणि मी सर्व रश्श्या वगैरे चांगल्या प्रकारे बांधून घेतलं, कारण की हवा वगैरे आल्यानंतर खूप उडते आणि पुन्हा मला हीच मेहनत करावी लागते हमेशा हमेशा. म्हणून मी अजून एक युक्ती सुचली आणि मी हे सर्व काड्या वगैरे, एक ओली काडी होती मस्त लांबशी, ते मी इथं टाकायची कोशिश करत होती, कारण की त्याच्या वजनामुळे हे कागद वगैरे उडू नये म्हणून. इथं सीडी मी नेऊन ठेवलेली होती, कारण ते दुसऱ्यांची आणि ते मागत होते म्हणून मी इथं टेबलवर उभी होऊ होऊ ही काडी वगैरे मांडण्याची कोशिश करत होती. पण घर थोडा उंच असल्यामुळे माझ्यापेक्षा ते वर जातच नव्हता. आणि इथं बघू शकता की मुलगी राखी दाखवत आहे आपली, बघून घ्यायची राखी आणि कशी आहे तर कमेंटमध्ये सांगून टाका मित्रांनो. मी हिला जाऊन दाखवते हा व्हिडिओ आणि सांगते की तुझ्या राखीला खूप लाईक केला लोकांनी म्हणून. तर माझ्या घराच्या मागच्या बाजूच्या पूर्ण काम फिनिश झालेला होता आणि समोरून पण थोडा थोडा असा जास्तच मागं वगैरे सरकलेला होता दोन्ही कागद, म्हणून मी इथे थोडे थोडे त्यांना पण चांगल्यांना सवार सवार केलं. आणि ही आहे माझी गावठी लँग्वेज आणि ह्या छोट्या छोट्या कोंबड्या आमच्या घरच्या. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच मला सपोर्ट करत राहा. असेच.